चैन म्हणून फार सुंदर कोरे करकरीत कपडे घालून रस्त्यातून जात होता. आजूबाजूचे सगळे त्याच्याकडे पाहत होते आणि त्याच्याबद्दल वाच्यता करत होते. त्या मुलाला वाटले आपण कदाचित छान दिसतोय म्हणून लोक वाहवा करत आहेत आणि म्हणून तो मात्र चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवून त्याच भ्रमात पुढे चालला होता. पण खरं तर लोक त्याच्या तोंडावर बोलत होती, अरे याच्याकडे कुठून पैसे आले, कुठेतरी चोरी केली असणार याने, अशी अनेक दूषणं त्याला लावत होते. पण त्या मुलाचं सुदैव होतं, कारण त्याला ऐकूच येत नव्हतं आणि त्यामुळे तो निव्वळ स्वतःच्या सकारात्मक आणि साफ विचाराने तसाच पुढे जात होता. आता यातून तुला काय कळले? अरे तुला ऐकू येत असले हे तुझे भाग्य जरी असले ना, तरी या लोकांसाठी, या समाजासाठी तू थोडा कर्णबधीर हो, कारण त्यांच्या बोलण्याने सूर्य पश्चिमेला उगवणार आहे का?